तर नमस्कार, jaijagat foundation या चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सहकार इयत्ता 12वी प्रकरण तिसरे, सहकारी संस्थेचा निबंधक व आयुक्त यांची कार्ये याबद्दल आपण संपूर्ण प्रकरणाचे स्पष्टीकरण अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. या प्रकरणामध्ये प्रामुख्याने आपण निबंधक म्हणजेच आयुक्त यांचे काय कार्य आहे सहकारी संस्थेमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. जसं इथे दिलेलं आहे की प्रथम आपण अर्थ समजून घेणार आहोत, त्यानंतर प्रथम प्रस्तावना, नंतर अर्थ व्याख्या, त्यानंतर भूमिका म्हणजे त्यांच्याकडे काय कार्य आहे. तर या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. या व्हिडिओच्या आपण 4 पार्टमध्ये याला डिवाइड केलेलं असेल किंवा 5 पार्टमध्ये डिवाइड केलेलं असेल. तर या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला सर्व पार्ट बघावे लागतील. चला तर सुरू करूया. प्रकरण तिसरे, सहकारी संस्थेचा आयुक्त व निबंधक. तयार करण्यात आले. त्यानंतर 1912 साली जो कायदा अस्तित्वात आला त्यामध्ये भारतामध्ये विविध क्षेत्रात सहकारी संस्था स्थापन करण्याची मान्यता देण्यात आली. म्हणजे भारतामध्ये सहकारी संस्था आपण स्थापन करू शकतो अशी मान्यता 1912च्या कायद्याअंतर्गत देण्यात आली. त्यानंतर आणखी एक कायदा सन 1919 साली भारतामध्ये आला आणि त्या कायद्याअंतर्गत असं नमूद केलं गेलं की 1919च्या कायद्याअंतर्गत नमूद करण्यात आलं की सहकारी संस्थेची नेमणूक किंवा निबंधाची नेमणूक ही प्रांतिक सरकार करेल. म्हणजे ज्या ज्या प्रदेशामध्ये जे सरकार आहे ते सहकारी संस्थेला किंवा सहकारी संस्थेचं त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जो आयुक्त निबंधक आहे त्याची जी नेमणूक आहे ते प्रांतिक सरकार जे ज्या प्रांतामध्ये जे सरकार आहे ते करेल, असा कायदा सन 1919 साली लागू करण्यात आला. त्यानंतर आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला प्रथम, आणि त्यानंतर महाराष्ट्र देखील सन 1960 साली स्वतंत्र झाला आणि सन 1960 पासूनच महाराष्ट्र सहकारी कायदा महाराष्ट्र सरकारने लागू केला. म्हणजेच आपल्या तर महाराष्ट्र सहकारी कायदा सन 1960 हा अस्तित्वात आला आणि त्या कायद्यालाच आपण महाराष्ट्र सहकारी कायदा 1960 या नावाने अजून देखील ओळखतो. आणि त्या कायद्याअंतर्गत काही महाराष्ट्र सरकारने सुधारणा देखील केलेल्या आहे. त्यामध्ये प्रामुख्याने 1960च्या कायद्याअंतर्गत महाराष्ट्र सरकारने जे बदल केले तर ते म्हणजेच निबंधक जो आहे तर त्याच्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन त्याचा म्हणजे त्याच्या हाती जो कारोबार आहे तर त्यामध्ये त्याच्या जबाबदाऱ्या फार मोठ्या प्रमाणात होत्या. तर त्या लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने जे आहे ते अधिकार कक्षा वाढवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे त्यांच्यावर आधीच फार जबाबदाऱ्या होत्या आणि परत त्यामध्ये आणखी सुधारणा केली. म्हणजेच सरकारने त्यांचा अधिकार, त्यांच्याकडे अनेक अधिकार त्या कायद्याअंतर्गत महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील सहकारी संस्थांना लागू होतील अशाप्रमाणे निबंधकाला आणखी कार्य दिले. म्हणजेच त्यांचा कार्यकक्षा जी आहे तो कार्यविभाग तो वाढवण्याचा निर्णय घेतला. त्याअंतर्गत त्यांना कामाचा बोजा लक्षात घेऊन त्यापुढे जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर देखील काही लोकांची नेमणूक काही लोकांची नेमणूक त्यावेळेला करण्यात आली होती, तर ते आपण पुढे बघणारच आहोत. त्यानंतर महाराष्ट्र सहकार कायदा 1968 लागू करण्यात आला, ज्या अंतर्गत निबंधकाचे नामकरण आयुक्त असे करण्यात आले आणि तो कायदा जून महिन्यामध्ये 1968 साली लागू करण्यात आला होता. आणि त्या कायद्याअंतर्गत परत निबंधकावर आणखी जबाबदारी आली, जी म्हणजेच निबंधक त्याचबरोबर आयुक्त देखील, जो निबंधक तोच आयुक्त, अशा दोन जबाबदाऱ्या किंवा अशा अनेक जबाबदाऱ्या ते नामकरण झाल्यामुळे, निबंधाचं नामकरण आयुक्तामध्ये झाल्यामुळे निबंधक आणि आयुक्त अशा दोन्ही जबाबदाऱ्या निबंधकाला पार पाडाव्या लागायच्या. आता महाराष्ट्रामध्ये जे सरकारी कामे चालतात तर त्याचं निबंधक किंवा आयुक्त जे कार्यालय आहे ते पुण्यामधून हा सर्व महाराष्ट्र सहकारी नियंत्रण कक्षा जी आहे ते प्रामुख्याने पुण्यामध्ये आहे. सर्वात म्हणजे जी सर्वोच्च कक्षा आहे ती पुण्यामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्र किंवा भारत किंवा जगाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर महाराष्ट्र सहकारी चळवळ जी आहे ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांची चळवळ म्हणून अस्तित्वात आहे. आणि ही जी चळवळ आहे तर तिचा कारभार जो आहे तो लोकशाही पद्धतीमध्ये चालतो. म्हणजे सहकारी चळवळ जी आहे तर तिचा कारभार हा लोकशाही पद्धतीने चालतो प्रामुख्याने. त्यानंतर केंद्र सरकारने 97वी घटना दुरुस्ती केली आणि त्या अंतर्गत 97वी जी घटना दुरुस्ती आहे ती 2011मध्ये केंद्र सरकारने केली आणि त्या घटना दुरुस्ती अंतर्गत अनेक सहकार कायदे अंमलात आणले आले आहेत. म्हणजे ती केंद्र सरकारची दुरुस्ती होती. तर त्यामुळे महाराष्ट्र राज्याने देखील आपण आता राज्याच्या याच्यातून जर बघत आहेत, प्रांताच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारने देखील 2013मध्ये सहकारी कायदा सुधारणा कायदा लागू केला आणि त्यामध्ये देखील दुरुस्ती महाराष्ट्र सरकारने केली. तर आपण या प्रकरणामध्ये याच सर्व गोष्टींचा अभ्यास करणार आहोत की कोणती घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली त्याचा देखील उल्लेख इथे असेल आणि त्याचबरोबर निबंधकाकडे कोणकोणती कार्य आहेत, त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत, या सर्व गोष्टींचाच अभ्यास आपण या प्रकरणामध्ये प्रामुख्याने करणार आहोत. त्यानंतर अर्थ आणि व्याख्या इथे दिलेले आहे. तर प्रथम आपण अर्थ समजून घेऊया की याचा अर्थ काय आहे ते आपण समजून घेऊया. आता सहकारी संस्थेने ज्या व्यक्तीला राज्याच्या सहकारी संस्थांचे म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ज्या व्यक्तीची नेमणूक केली जाते त्याला निबंधक असे म्हणतात. निबंधक कशाला म्हणतात हे व्याख्या देखील येऊ शकते आपल्याला. तर ज्या व्यक्तीला सरकारने सहकारी संस्थेचं नियंत्रण, राज्याचं नियंत्रण पाहण्यासाठी जो नेमला जातो व्यक्ती त्याला निबंधक किंवा आयुक्त असे म्हणतात. त्यामध्ये त्यांच्या जबाबदाऱ्या सहकारी संस्थांची नोंदणी करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या कार्यावर नियंत्रण ठेवणे आणि त्यांच्या कार्यामध्ये समन्वय साधण्याकरता राज्य पातळीवर म्हणजे त्यांच्या कार्यावर नियंत्रण ठेवून त्यांच्याशी समन्वय साधणे यासाठी जो अधिकारी नेमला जातो तर त्याला निबंधक असे मानले जाते. जो राज्य सरकारकडून निबंधक किंवा ज्या प्रांतामध्ये सहकारी संस्था आहेत तर त्यांच्या जो सरकारकडून जो व्यक्ती नेमला जातो त्याला निबंधक असे म्हणतात.